ओम गणेशा नमो नमः, श्री गणेशा नमो नमः.
जय जय गणेशा नमो नमः, श्री गणेशा नमो नमः.
जय जय गणेशा नमो नमः, श्री गणेशा नमो नमः.
ओम देवा नमो नमः, श्री मदेवा नमो नमः.
ओम देवा नमो नमः, श्री महादेवा नमो नमः.
जय जय महादेवा नमो नमः, श्री महादेवा नमो नमः.
जय जय महादेवा नमो नमः, श्री महादेवा नमो नमः, श्री महादेवा नमो नमः.
फातोडचे पारी शंख वाजविला, फातोडचे पारी शंख वाजविला.
फातोडचे पारी शंख वाजविला, फातोडचे पारी शंख वाजविला.
शंकाच्या नादाने गोविंद उठला, शंकाच्या नादाने गोविंद उठला.
शंकाच्या नादाने गोविंद उठला, शंकाच्या नादाने गोविंद उठला.
गोविंद गोपाळ पाण्याशी गेला, गोविंद गोपाळ पाण्याशी गेला.
गोविंद गोपाळ पाण्याशी गेला, गोविंद गोपाळ पाण्याशी गेला.
पाण्याचा विटाळ माशानी केला, पाण्याचा विटाळ माशानी केला.
पाण्याचा विटाळ माशानी केला, पाण्याचा विटाळ माशानी केला.
कशी करू देवा आता लिंगाची पूजा, कशी करू देवा आता लिंगाची पूजा.
कशी करू देवा आता लिंगाची पूजा, कशी करू देवा आता लिंगाची पूजा.
शेत माझे डोंगरी ग, चित्त माझे माहेरी. शेत माझे डोंगरी ग, चित्त माझे माहेरी.
शेत माझे डोंगरी ग, चित माझे माहेरी. शेत माझे डोंगरी ग, चित माझे माहेरी.
आई माझी चिंता करी, लेक माझी एकटी. आई माझी चिंता करी, लेक माझी एकटी.
आई माझी चिंता करी, लेक माझी एकटी. आई माझी चिंता करी, लेक माझी एकटी.
नाही आई एकटी मी, सासू आहे संगती. नाही आई एकटी मी, सासू आहे संगती.
नाही आई एकटी मी, सासू आहे संगती. नाही आई एकटी मी, सासू आहे संगती.
शेत माझे डोंगरी गा, चित्त माझे माहेरी. शेत माझे डोंगरी गा, चित्त माझे माहेरी.
शेत माझे डोंगरी गा, चित माझे माहेरी. शेत माझे डोंगरी गा, चित माझे माहेरी.
चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे. चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे.
चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे. चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे.
लैराईने लावला टिळा, त्यामध्ये लैराई शोभे. लैराईने लावला टिळा, त्यामध्ये लैराई शोभे.
लैराईने लावला टिळा, त्यामध्ये लैराई शोभे. लैराईने लावला टिळा, त्यामध्ये लैराई शोभे.
चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे. चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे.
चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे. चौशीदारी चौगुले उभे, त्यामध्ये लैराई शोभे.
लैराईने घातला चुडा, त्यामध्ये लैराई शोभे. लैराईने घातला चुडा, त्यामध्ये लैराई शोभे.
लैराईने घातला चुडा, त्यामध्ये लैराई शोभे. लैराईने घातला चुडा, त्यामध्ये लैराई शोभे.
दारातले तुळसी गे पानन पान, फुलसी गे पानन पान, फुलसी.
दारातले तुळशी गे पानन पान, फुलशी गे पानन पान, फुलशी.
कपाळाच्या कुंकवासाठी किती नारी वनवासी गे, किती नारी वनवासी.
कपाळाच्या कुंकवासाठी किती नारी वनवाशी गे, किती नारी वनवाशी.
दारातले तुळसी गे पानन पान, फुलसी गे पानन पान, फुलसी.
दारातले तुळशी गे पानन पान, फुलशी गे पानन पान, फुलशी.
गळ्यातल्या मण्यासाठी किती नारी वनवासी गे, किती नारी वनवासी.
गळ्यातल्या मणियासाठी किती नारी वनवाशी गे, किती नारी वनवाशी.
दारातले तुळसी गे पानन पान, फुलसी गे पानन पान, फुलसी.
दारातले तुळशी गे पानन पान, फुलशी गे पानन पान, फुलशी.
मडावयलो की तोच म्हजो दीस, भोवरुलो से भोवरुलो, भोवरुलो से भोवरुलो, चुलींतली कोलती तीच माझी चुलती, भोवरुलो से भोवरुलो, भोवरुलो से भोवरुलो, भोवरुलो से भोवरुलो. आकाबायचा कोंबडा कोणी मेल्यान दाखवून, हळद लावून पिवळा की बाशिंग बांधून नवरा. पणजे होड्यान भरला मीठ, पणजे होड्यान भरला मीठ, भावान बहिणीक धाडला चीट, भावान बहिणीक धाडला चीट. पाय पडल्यानी सड्या फातरार, पाय पडल्यानी सड्या फातरार, भाव असा बहिणीच्या उतरार, भाव असा बहिणीच्या उतरार, भाव असा बहिणीच्या उतरार. माझ्या पायार पडली बशी, पडली बशी, यमूच्या गावाची जळली मिशी, जळली मिशी. असे नाते सरसबाई जाते से मांडावे, जाते से मांडावे, असे जाते सरसबाई तांदूळ से दळावे, तांदूळ से दळावे, असे तांदूळ सरसबाई पीठ से काढावे, पीठ से काढावे, असे पीठ सरसबाई लाडू से वळावे, लाडू से वळावे, असे लाडू सरसबाई माहेरी पाठवावे, माहेरी पाठवावे, असे माहेर सरसबाई सुखाने नांदावे, सुखाने नांदावे, सुखाने नांदावे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे,
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सकुच्या गागरी देव दळण दळी, सकुच्या गागरी देव दळण दळी,
सकुच्या गागरी देव दळण दळी, सकुच्या गागरी देव दळण दळी.
दळण दळताना आनंद वाटला रे, दळण दळताना आनंद वाटला रे,
दळण दळताना आनंद रे, दळण दळताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखूच्या घरी देव पाणी भरी, सखूच्या घरी देव पाणी भरी.
सखूच्या घरी देव पाणी भरी, सखूच्या घरी देव पाणी भरी.
पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सासरची पायरी देवा कधी मजला सुटेला, कधी मजला सुटेला.
सासरची पायरी देवा कधी मजला सुटेला, कधी मजला सुटेला.
आई माझी रखमाबाई कधी मजला भेटेला, कधी मजला भेटेला.
आई माझी रखमाबाई कधी मजला भेटेला, कधी मजला भेटेला.
सासरची पायरी देवा कधी मजला सुटेला, कधी मजला सुटेला.
सासरची पायरी देवा कधी मजला सुटेला, कधी मजला सुटेला.
बाप माझा विठोबा कधी मजला भेटेला, कधी मजला भेटेला.
बाप माझा विठोबा कधी मजला भेटेला, कधी मजला भेटेला.
झिन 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 या चौपदी गे, झिन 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 या चौपदी.
झिन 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 या चौपदी, झिन झिन या चौपदी.
दिसभर माय चोकळी गे, दिसभर माय चोकळी.
दिसभर माय चोकळी गे, दिसभर माय चोकळी.
दिसभर तळी गे, रातभर तळी.
दिसभर तळी गे, रातभर तळी.
रातभर तळी नि मुठ परवाडी.
रातभर तळी नि मुठ परवाडी.
राती हांव जेल्ले गो सुकटाचे कडयेन.
राती हांव जेल्ले गो सुकटाचे कडयेन.
मायन म्हाका बडयले गो हुस्क्याचे बडयेन.
मायन म्हाका बडयले गो हुस्क्याचे बडयेन.
सदांच गो तिनसाणा.
सदांच गो तिनसाणा.
म्हज्या मायची गो धुमशाणा.
म्हज्या मायची गो धुमशाणा.
म्हाका गडयेची शेणपणा.
म्हाका गडयेची शेणपणा.